विभागामार्फत तुमच्या ड्रायव्हरच्या नावावर हिबानामा मिळाल्या जमिनीवरून चौकशी केली जाणार आहे असं महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं मला असं वाटतं तर आम्ही कामाला कोणला ठेवूच नाही आमच्याकडे ड्रायव्हर असेल किंवा पी ए असेल जर आमच्याकडे कामाला असेल तर मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून अनेक वेळेस सांगितलं तो ड्रायव्हर आमच्याकडे गाडी चालवलं आहे वैयक्तिक त्याच्या जीवनाशी आमचा काही संबंध नाही आणि वारंवार तुम्ही मीडियावाले आम्हालाच विचारतात तो ड्रायव्हरचा प्रश्न आहे त्याशी आमचा कुठलाही स्थिर मात्र संबंध येत नाही आणि वारंवार आमचं नाव का घेतलं जातं मला याचे म्हणजे याच्यामागचा हेतूच काय आहे ते कळत नाही ना मात्र विरोधक तुमचं नाव घेत आहेत हे बघा उमरे परिवार हा जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आणि राजकीय दृष्ट्या कसं बदनाम करता येईल या दृष्टिकोनातून हे चाललेला प्रकार आहे मी अनेक वेळा सांगितलं तो ड्रायव्हर आहे चौकशी चालू आहे चौकशी झाली आहे दूध का दूध पाणी का पाणी तिथं कोर्टात होईल प्रशासन कराल आमचा काय संबंध येतो पण दानवे विरोधी नेते आहेत ते असं म्हणतात की तुम्ही पदाचा वापर गैरवापर करून हा सर्व प्रकार केला मला हे सांगा पदाचा गैरवापर करून आम्ही आमच्या घरच्याच नावावर प्रॉपर्टी केली असते ना असं कोणी मूर्ख आहे का बाहेरच्या नावावर प्रॉपर्टी करायला त्या जागेच्या पुन्हा एक मालक उभा राहिलेला आहे आणि सुप्रीम कोर्टात त्यांनी स्टे पण दिलेला आहे त्या प्रकरणाविषयी मला कुठली माहिती नाही आहे मी अनेक वेळेस आपल्या मीडियावाल्याला देखील सांगितलेले आणि माझी देखील आपली विनंती त्या प्रकरणाशी आमचा संबंध आहे त्यामुळं आम्हाला तुम्ही कधीच प्रश्न त्या बाबतीत विचारू नका ओके